स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय भूगोल, पाठ चौथा, सागरतळरचना. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. अ. जमिनीवरील भूरूपाप्रमाणेच सागरातही जन्मभूरूपे आढळतात, कारण. पर्याय एक, पाण्याखाली जमीन आहे. दोन, पाण्याखाली ज्वालामुखी आहेत. तीन, जमीन सलग असून तिच्या सखल भागात पाणी आहे. चार, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. उत्तर पर्याय क्रमांक चार, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. आ. मानव सागरतळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? पर्याय एक, भूखंडमंच. दोन, खंडांत उतार. तीन, सागरी मैदान. चार, सागरी डोह. उत्तर एक, भूखंडमंच. ई. खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? पर्याय एक, नद्या, हिमनद्या, प्राणी, वनस्पती अवशेष. दोन, ज्वालामुखीय राख, भूखंडमंच, प्राणी वनस्पती अवशेष. तीन, ज्वालामुखीय राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्म कण. चार, ज्वालामुखीय राख, सागरी प्राणी, वनस्पतीचे अवशेष, सागरी मैदाने. उत्तर पर्याय क्रमांक तीन, ज्वालामुखीय राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्म कण. प्रश्न दुसरा अ. खालील आराखड्यात दाखवलेल्या भू आकारांना योग्य नावे द्या. उत्तर सागरी डोह, सागरी पर्वत, सागरी पठार, सागरी गर्ता, खंडांत उतार, भूखंडमंच. आ. वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत? उत्तर वरील आराखड्यातील सागरी गर्ता आणि सागरी मैदान ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनात उपयुक्त आहेत.
ई. कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? उत्तर, भूखंडमंच आणि खंडांत उतार ही भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत. प्रश्न तिसरा, भौगोलिक कारणे द्या. अ. सागरतळरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर एक. जलमग्न जमिनीच्या रचनेला सागरतळरचना म्हणून ओळखले जाते. दोन. सागरतळरचनेच्या अभ्यासामुळे महासागरातील प्राणीसंपत्ती, वनसंपत्ती, खनिज संपत्ती इत्यादींचा शोध घेता येतो. तीन. सागरतळात संचलित होणारे किरणोत्सारी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लास्टिक इत्यादी हानिकारक मानवनिर्मित पदार्थापासून होणारे धोके व त्यावरील उपाययोजना सागरतळरचनेच्या अभ्यासामुळे शक्य होते. चार. मासेमारीच्या विस्तृत क्षेत्राचाही सागरतळरचनेच्या अभ्यासातून शोध लागतो. आ. भूखंडमंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. उत्तर एक. किनाऱ्यालगत असलेला व समुद्रात बुडालेला जमिनीचा भाग म्हणजे भूखंडमंच होय. दोन. भूखंडमंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण समुद्राच्या तळापर्यंत पोहोचतात. तीन. त्यामुळे तेथे शेवाळ व प्लवंग यांची निर्मिती होते. चार. शेवाळ, प्लवंग हे माशांचे खाद्य असल्याने तेथे मोठ्या प्रमाणावर मासे येतात. म्हणून भूखंडमंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. ई. काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. उत्तर एक. सागरतळावरील पर्वतरांगा हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. दोन. काही पर्वतरांगा शेकडो किमी दूर तर हजारो किलोमीटर लांब असतात. तीन. अशा जलमग्न पर्वतरांगांच्या शिखरांचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात. त्यांना सागरी बेटे म्हणतात. उदाहरणार्थ अंदमान निकोबार बेटे. अशा प्रकारे काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात.
ई. खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. उत्तर एक. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाचा उतार तीव्र होत जातो, त्यास खंडांत उतार म्हणतात. दोन. समुद्रसपाटीपासून याची खोली सुमारे दोनशे मीटर ते तीन हजार सहाशे मीटर पर्यंत असते. काही ठिकाणी ही खोली त्यापेक्षाही अधिक आढळते. तीन. सर्वसाधारण खंडांत उताराची अंधसीमा ही भूखंडाची सीमारेषा मानतात. उ. मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. उत्तर एक. जमिनीवर असणाऱ्या सजीव सृष्टीपेक्षा जास्त प्रजाती सागरात राहतात. दोन. मानवाकडून सागरात होणाऱ्या टाकाऊ पदार्थांच्या विसर्जनामुळे जलावरणास प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. तीन. हे टाकाऊ पदार्थ सागरी जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या विनाशास कारणीभूत ठरतात. चार. अशा प्रकारे मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. प्रश्न चौथा, पृष्ठ क्रमांक सत्तावीस वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळरचनेच्या कोणत्या भू भूरूपाशी संबंधित आहेत? उत्तर, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागरतळाच्या सागरी बेटे या भूरूपाशी संबंधित आहेत. आ. हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहेत? उत्तर एक. मादागास्कर भूभाग आफ्रिका खंडाजवळ. दोन. श्रीलंका भूभाग आशिया खंडाजवळ. ई. आपल्या देशातील कोणती बेट जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत? उत्तर, आपल्या देशातील अंदमान व निकोबार बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.